नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काही महिला जाड व उंच दिसण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स सांगणार आहे. तुम्ही साड्यांची खरेदी करताना शिफॉन, जॉर्जट किंवा लिननच्या साड्यांची खरेदी करा, कारण की त्या अंगावर घातल्यानंतर एकदम चोपून बसतात व तुम्ही वन साईड पिनअप केले तर तुमची हाईट ही थोडीशी उंच वाटू लागते. तुम्ही मोठ्या प्रिंटपासून थोडेसे दूरच राहा. तुम्ही छोट्या प्रिंटच्या साड्यांची निवड करा, त्यामुळे अंगावर ती साडी एकदम चोपून बसते व घातल्यानंतर सुंदर दिसते. तुम्ही साडी घालताना लाईट कलरच्या साड्यांची निवड करा. तुम्ही अशा साड्यांमध्ये ऑर्गेन्झा साड्यांची सुद्धा निवड करू शकता. लिनन साड्या तर अंगावर एकदम चोपून बसतात. यामध्ये तुम्ही कांजीवरम सिल्क साड्यांची सुद्धा निवड करू शकता. त्यामध्ये तुम्ही सिल्क साडीसुद्धा अंगावर एकदम चोपून बसते. त्यामध्ये तुम्ही वन पिनअप व फुल स्लीवचे ब्लाऊज ट्राय केले तर तुम्ही थोडेसे उंच व एकदम बारीक दिसू शकता. यामध्ये तुम्ही मोठ्या प्रिंटच्या साड्यांची निवड करण्यापासून थोडेसे सावधच राहा. तुम्ही छोट्या प्रिंटवाल्या डिझाईनच्या साड्यांची निवड करा व साडी निवडताना लाईट कलरच्या साड्यांची निवड करा. तुम्ही साडी घेत असताना मोठ्या बॉर्डरच्या साड्यांच्या ऐवजी छोटी बॉर्डर असलेली साडीची निवड करा. त्यामुळे तुमची उंची ही थोडीशी उंच वाटू शकते किंवा त्या बॉ बॉर्डरमुळे तुमची उंची ही कमी वाटू शकते. मोठ्या बॉर्डरच्या साडीची निवड केला तर. तुम्ही अशा साड्यांची निवड केला तर थोडे स्लिम व उंच दिसू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.